नमस्कार, आपण पाहत आहात A B N Express News. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांनी संगोबा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील पूर परिस्थितीची पाहणी केली. त्याचबरोबर त्यांनी तेथील प्रशासनाकडून व स्थानिक नागरिकांकडून पुराची व सीना नदीवरील पुलाची माहिती घेऊन नवीन पूल बांधण्यासाठी पाचशे मीटरपर्यंत अंतराच्या पुलाची स्थानिक लोकांना अडचण ठरणार नाही व अतिक्षमतेने पाणी धरणाच्या दिशेने जाईल व पूर स्थिती पूरस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अशी माहिती इरिगेशन व पाटबंधारे खाते यांच्याकडून माहिती घेतली. त्याचवेळी तेथील स्थानिक मच्छीमार यांनी पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचविले. त्यामुळे पवार यांनी मच्छीमारांचे कौतुक केले. त्यांच्याबरोबर स्थानिक आमदार नारायण पाटील, तहसीलदार शिल्पा ठोकळे तसेच इतर अधिकारी व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्राम ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.